नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादआस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना दोडक्याची एका वेगळ्या पद्धतीने केलेली bhaji बघतोय. बऱ्याच जण आपल्या उन्हाळ्यामध्ये वगैरे नॉनव्हेज वगैरे खावं असं वाटतं, पण अशा वेळी ना किंवा आयत्या वेळी आपल्याला काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं, तर काय बनवायचं हा प्रश्न पडतो. रोजची तीच तीच bhaji खाऊन तर आपण सगळे कंटाळतो. अशा वेळी ना आपण मस्तपैकी ही दोडक्याची एका वेगळ्या पद्धतीने केलेली bhaji घेऊन आले. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर आपण लगेचच आता वेगळ्या अशा दोडक्याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा आता मी हे कोवळे कोवळे असे dodaka घेतलेले आहेत. साधारणपणे मी हे पाव किलो dodaka घेतलेले आहेत. dodaka ना कोवळा आणि निबार असतो, तर आता माझ्याकडे हा कोवळा आहे. आता हा dodaka बघा मी स्वच्छ असा धुवून घेतला. त्यानंतर दोडक्याच्या वरच्या ज्या काही शिरा असतात ना, तर त्या मी सगळ्या शिरा ज्या आहेत त्या काढून घेणार आहे. आता बरेच जणांना निबार dodaka असेल ना तर आपण जास्त शिरा काढतो, पण कोवळा dodaka असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्या शिरा पण ना अगदी कोवळ्या असतात, त्या फार जास्त निबार नसतात किंवा जून नसतात, त्यामुळे त्या फारशा काढायच्या नाहीत. अगदी अलगद हातानं थोड्याशा ह्या शिरा काढून घ्यायच्या. आता बघा अगदी अशाच पद्धतीनं आपण बाकी सगळ्या ज्या दोडक्याच्या आहेत ना त्या पण शिरा काढून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आता बघा सगळ्या दोडक्याच्या शिरा काढून झाल्या. दोडक्याच्या शिरा काढून झाल्या की पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून बघायचा आणि त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे थोडासा जो भाग असतो ना हा टेस्ट करून बघायचा. जर हा dodaka गोडसर असेल ना तर ही bhaji करायला काही हरकत नाही आहे. कधी कधी असं होतं की dodaka ना काहीतरी तुरट किंवा मग कडसर असतो, त्यावेळी त्याची bhaji करायची नसते, कारण ती शरीराला फार म्हणजे फार अपायकारक असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, दुधी भोपळा असू दे, पडवळ असू दे, dodaka असू दे किंवा इतर कोणत्याही भाज्या ज्या असतील त्या आपण थोड्या टेस्ट करून घ्यायच्या आणि मग त्याची bhaji बनवायची. त्यानंतर बघा आता मी अगदी बारीक नाही आहे, थोड्याशा जाडसर अशा फोडी करून घेते. आता dodaka कसा आहे ह्याच्यावरती आपण ह्या दोडक्याच्या फोडी करायच्या ते ठरवायचं आहे. जर dodaka ना अशा पद्धतीनं कोवळा असेल ना तर थोड्याशा थोड्या जाडसर फोडी करायच्या आणि जर dodaka जर निबार असेल ना तर थोड्याशा बारीक फोडी ॲड करायच्या. आता बघा अशा पद्धतीने आपण जो dodaka आहे ना तो सगळा असा मी बारीक चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण बघा हा dodaka चिरून घेतला आहे. मुलं dodaka खात नाहीत, आपण बऱ्याच वेळा भरले dodaka वगैरे करतो. ही bhaji करून द्या मुलांना, 100% मुलं ना मागून खातील अशी bhaji आहे. dodaka चिरून झाला की तर गॅसवरती बघा एक छोटा पॅन ठेवला. ह्यामध्ये आता मी 2 मोठे चमचे सुकं बारीक चिरून घेतलेलं खोबरं घातले. आता हे आपण थोडंसं लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता खोबरं थोडंसं असं लालसर रंगावरती परतलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीनं खोबरं परतलं गेलं की ह्यामध्ये आपण 2 लवंग आणि एक तुकडा दालचिनीचा घालतोय. ह्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतके धने घालतोय. त्यानंतर पाव चमचा आपण याच्यामध्ये जिरे घालायचे आणि आता हे सगळं आपण एक 2 मिनटं चांगलं असं परतवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं खडे मसाला जेव्हा आपण परततो ना तेव्हा त्याचा जास्त असा सुगंध आपल्या रेसिपीला लागतो. आता बघा हे सगळं चांगलं असं परतलं गेलेलं आहे. इथंपर्यंत छान असा हा सगळा खडे मसाला परतला गेला की गॅस बंद करायचा आणि आता हा खडे मसाला आपण थोडा थंड करून घेणार आहोत आणि त्यानंतरच आपण तो मिक्सरमधून बारीक असा वाटून घेणार आहोत.
आता बघा सगळा मसाला माझा थंड झाल्यानंतर मी हा मिक्सरमध्ये काढून घेतला आणि त्यानंतर 2 मोठ्या चमचा आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालतोय. तुम्ही तर भाजून घेतलेले शेंगदाणे पण वापरू शकता. आता हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मी जी हे वाटण होतं ना ते अगदी छानपैकी असं वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूयात आणि त्याच पॅनमध्ये आपण ज्यामध्ये मसाला केला होता ना त्याच पॅनमध्ये मी अगदी एक छोटा चमचा तेल घालते. तेल चांगलं गरम झालं की आपण जो dodaka बारीक चिरून घेतला होता आता हा तेलावरती परतवून घ्यायचा. माझी आजी नेहमी काय करायची, भाकऱ्या करून घ्यायची आणि भाकऱ्या करून झाल्यानंतर जो गरम गरम तवा असतो ना त्यामध्ये dodaka असू दे, गवारी असू दे किंवा कोणती जर bhaji असेल ती चांगली अशी तेलावरती भाजून घ्यायची. तेलावरती अशा पद्धतीने जेव्हा आपण हा dodaka भाजून घेतो ना तेव्हा त्याची चव खूप छान लागते, नेहमीपेक्षा थोडासा मस्त एक वेगळी चव लागते. आता बघा हा dodaka आपण एक 2 ते 3 मिनटं किंवा 50% आपण ह्याला थोडेसे डाग पडतील ना अशा पद्धतीने आपण हा भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता दोडक्यांना बघा आता हलके असे डाग पडायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून हा देखील एका एका साईडला ठेवूयात. त्यानंतर एका कढईमध्ये बघा आता मी एक मोठा चमचा तेल घातलं. आता bhaji किती ह्यावरती तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. आता हा कांदा ना आपण हलका गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. भाजीमध्ये ना कांदा थोडासा मोठा मोठा चिरून घ्यायचा ना, म्हणजे कांद्याचं टेक्स्चरही छान येतं आणि भाजीला चव पण अगदी भन्नाट येते. आता बघा कांदा मी हलकासा गुलाबी रंगावरती मी परतवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा कांदा परतवून झाला की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा आलं लसूणची पेस्ट वापरतोय. तर ही पण आता आपण कांद्यासोबत चांगली अशी परतवून घेणार आहोत. हे बघा सगळं चांगलं असं परतलं गेलं आहे. आलं लसणाचा आपण जो काही कच्चापणा होता तर तो पण चांगला निघून गेला आहे. हे सगळं चांगलं परतलं गेलं की आता गॅस आहे ना तो अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये मसाले घालायचे. पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद पावडर, 1 ते 1.5 चमचा मी कांदा लसूण चटणी वापरली, जी आपण रोज घरी वापरतो ना भाजीसाठी तर ते तीच वापरले मी. बाकी कोणतेही वेगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये घालत नाही. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तेलावरती जेव्हा आपण लाल तिखट घालतो ना तेव्हा आपल्या भाजीला छान असा कट येतो आणि लालसर रंगही अगदी मस्त येतो. तुम्ही बघू शकता ते छानपैकी असं परतलं गेलं आहे, अगदी छान लाल रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला मी टोमॅटो घातला. आता हा टोमॅटो पण चांगला परतवून घ्यायचा. टोमॅटोला थोडासा आंबटपणा आणि कच्चेपणा दोन्ही असतो, त्यामुळे तो आंबटपणा आणि कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा. टोमॅटो लवकर मऊ पडावा म्हणून यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स झालं की ह्याच्यावरती आता आपण झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटं वाट पाहणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा आता मी झाकण काढून घेतले. तुम्ही बघू शकताय टोमॅटोला थोडंसं पाणी पण सुटलंय आणि टोमॅटो ना बऱ्यापैकी असा मॅश झाल्यासारखाही वाटतोय, त्यामुळे याचा जो काही आंबटपणा होता आणि जो काही कच्चेपणा होता तर तो पण निघून गेलेला आहे. तर हे सगळं असं छान मऊ पडलं गेलं की मगाशी जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण आता आपण घालून पुन्हा हे 2 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं. ह्यामध्ये आपण वापरलेलं खोबरं आणि शेंगदाण्यामुळे खूप छान चव येते.
आता बघा वाटण घातलं ना हे थोडंसं कोरडं वाटतं किंवा कोरडं पडतं, पण तरी काही हरकत नाही. 2 मिनिटांना आपल्याला हे असंच परतवून घ्यायचं. जसं हे चांगलं परतत जाईल ना तसं त्याला छान तेल सुटतं. आता बघा हे चांगलं 2 मिनिटं परतलं गेलं की यामध्ये आता मी पाव वाटी इतकं पाणी घालते, जेणेकरून मसाले खाली चिटकू नयेत आणि जळूही नाहीत म्हणून. हे पुन्हा सगळं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. आजची भाजी आहे ना आपण ही फार घट्टही नाही फार पातळही नाही, अशी ग्रेव्हीमधली भाजी बनवतोय, त्यामुळे चव खूप छान लागते. हे सगळं परतलं गेलं बघा. आता ह्या ग्रेव्हीला पण छान असं तेल सुटायला सुरुवात झाली. असं छान तेल सुटलं ना की भाज्यांचा जो फ्लेवर असतो तो अप्रतिम येतो. आता ह्यामध्ये आपण मगाशी तेलावरती परतून ठेवलेला जो काही dodaka होता तो घालून आता छान असा मिक्स करून घ्यायचा. आपण dodaka तेलावरती परतल्यामुळे ना तो 50% शिजला गेला होता आणि आता राहिलेला जो काही dodaka शिजत आहे तो देखील ह्या ग्रेव्हीमध्ये अगदी परफेक्ट असा शिजतो आणि त्यामुळे ग्रेव्हीला पण चव अगदी खूप छान येते. तुम्ही हे सगळं वाटण आणि ही सगळी रेसिपी दुसऱ्या कोणत्याही भाजीला नक्की वापरू शकता. आता 2 मिनिटं परतवून घेतलं, ह्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं वाट बघायची. 2 मिनिटांनंतर बघा झाकण काढून घेतले. तुम्ही बघू शकताय कडेनं पण अगदी छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे आणि जी काही ग्रेव्ही होती ना तर ती पण बघा छान अशी दोडक्यांसोबत ना अगदी मस्तपैकी चिकटली गेलेली आहे. dodaka जेव्हा बारीक चिरून घालतो ना तेव्हा तो लक्षातही येत नाही की dodkyachi bhaji आहे, त्यामुळे मुलांना पटकन कळतही नाही, त्यामुळे एकदा आवडीनं खातात अशी भाजी होते. आता हे खूपच बघा घट्ट झाल्याने dodaka देखील अजून शिजत होता, त्यामुळे याच्यामध्ये साधारणपणे मी 1 ग्लास किंवा 1 कप इतकं गरम पाणी घातले. जेव्हा केव्हा कोणतीही आपण भाजी करतो किंवा आमटी करतो तेव्हा नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे त्यामध्ये जे पाणी वापरतो तर ते नेहमी गरम वापरायचं, त्यामुळं पदार्थाची जी चव आहे ती आहे अशी टिकून राहते. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. आता गॅस थोडासा मीडियम केला आणि याच्यावरती झाकण ठेवून आता आपण 5 ते 6 मिनिटं हा dodaka चांगला शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून चेक केलं, तुम्ही बघू शकता तर्री अगदी अप्रतिम सुटले, रंगही अगदी मस्तपैकी आलेला आहे आणि दिसतानाच आपल्याला दिसत आहे की दोडक्याचा रंगही थोडा बदललेला आहे आणि dodaka पण बघा अगदी असा मऊ झालेला आहे. असा ग्रेव्हीतला छानपैकी दाटसर dodaka असेल ना तर दुसरं काहीही नको वाटतं, इतकी मस्त रेसिपी लागते. तुम्हाला मी दाखवते देखील, तुम्ही बघू शकता जो dodaka आहे ना तो पण अगदी बघा मऊसूत असा शिजला गेलेला आहे. जेव्हा dodaka बारीक बारीक चिरतो ना तेव्हा तो पटकन शिजतो, मोठा dodaka आकाराने चिरण्यापेक्षा. आता हे सगळं बघा छान असं मिक्स करून घेतलंय. जर तुम्हाला थोडीशी पातळसर भाजी हवी असेल तुम्ही थोडंसं पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा जर तुम्हाला आणखीन घट्ट हवी असेल तुम्ही ह्यातलं थोडंसं पाणी देखील कमी करू शकता. आता मस्तपैकी चमचमीत झणझणीत चवीची अशी दोडक्याची ही वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा अगदी भातासोबत कशासोबतही तुम्ही ही नक्की शेअर करू शकता. सगळ्यात शेवटी ह्याच्यावरती भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम ही dodkyachi bhaji सर्व करायची. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद. Bye bye.